शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेची महत्त्वपूर्ण घोषणा आणि निवड आपण आज या ठिकाणी करतोय. सर्वसामान्य जनतेचा, बहुजन समाजाचा एक बुलंद आवाज, प्रामुख्यानं मातंग समाजाच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसाठी झटणारं एक राज्यस्तरीय नेतृत्व आदरणीय चंद्रकांतदादा लोंढे यांची आपण शिवशाही व्यापारी संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती आज आपण या ठिकाणी जाहीर करतोय. नवनियुक्त शिवशाही व्यापारी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा लोंढे यांच्याकडनं सर्वसामान्य जनता असेल, व्यापारी वर्ग असेल, माता भगिनी असतील, दिव्यांग बांधव असतील, या सर्वांचे प्रश्न शासन दरबारी मांडून ते सदैव सोडवण्यासाठी त्यांनी कटिबद्ध राहावा अशा प्रकारची मी विनंती या ठिकाणी करतो आणि त्यांना पुढील राजकीय व सामाजिक कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.